मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्वाचे नियम या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अंघोळ न करता पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. गुरुवारचे व्रत करणाऱ्या व्यक्तीने नॉनव्हेज खाऊ नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमत नसेल, सुतक आले, मासिक पाळी आले असे काही कारण असेल, आपण पूजा मांडू शकत नसेल तर त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करा. जर मासिक पाळी आली असेल तर घरामधील इतर व्यक्तीकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता, पण पूजेच्या ठिकाणी शिवताशिवत करू नये. गुरुवारचे व्रत कोणीही करू शकते. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ, भगर, खिचडी, फळे खाऊ शकता. संध्याकाळी महालक्ष्मीची पूजा करून कथा वाचली की नैवेद्य ठेवा, मगच उपवास सोडा. त्या दिवशी संध्याकाळी गोड जेवण करा. दुसऱ्या दिवशी देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचला आणि कळसातील पाणी थोडे आधी घरामध्ये शिंपडा, झाडाला घाला. खिचडी खाऊन उपवास सोडू नका. वाद भांडण करू नका. बाकी कोणतेही सोंग घेता येते, परंतु पैशाचे सोंग घेता येत नाही. आर्थिक अडचणी आली असतील तर हे नियम नक्की लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब नक्की करा.